गोपीनाथ गडावर आज दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची अकरावी पुण्यतिथी आहे. जय्यत तयारी जी आहे ती गोपीनाथ गडावर करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी बॅनर देखील लावण्यात आले. नरेंद्र मोदी असोत, त्याचबरोबर अ, प्रमोद महाजन असोत, बाळासाहेब ठाकरे असोत, त्याबरोबर कौटुंबिक आठवणी देखील या ठिकाणी अ, बॅनरच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. यातच माझ्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणच्या घुगे मावशी आहेत. त्या मुंडे साहेबांवरती काही कविता त्या तयार करतात, त्यांच्याकडून आपण कविता आज त्यांच्या अ, पुण्यतिथीच्या निमित्ताने जाणून घेणार आहोत. मावशी, काय कविता तयार केली, तुमचं नाव काय?
माझं नाव रत्नमाला घुगे.
हम्म.
एक गाव माझं परळीच म्हणायला हरकत नाही.
गाव? हम्म.
मुंडे साहेबांच्या आठवणी, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी. मुंडे साहेबांचं वर्णन एका शब्दात तर करता येणार नाही, चार शब्दात तर लिहिता येणार लिहिणं होणार नाही आणि साहेबांचं दुःख मनातलं तर जाणार नाही.
हम्म.
दोन हजार गाव नात्रा आहे.
तर आहे तुम्ही सांगितलं, अ, मुंडे साहेबांना तुम्ही लहानपणापासून बघत आहात, कसं होतं साहेबांचं नेमकं?
साहेबांचं नेतृत्व जे होतं ते आम्ही साहेब असे जवळून पाहत होता.
हम्म.
एक उंचीची एवढी पंकजाताई आहे, पण
येतंय का? हम्म.
सोडून गेला राजा बीड जिल्ह्याचा पालक, इठेवरी उभा आहे जगाचा मालक. नात्रा ते दिल्ली रस्ता वाघानं तुडवला, माझ्या भगवान बाबांनी खरा वंजारी घडवला. साहेब तुमची आठवण पावला पावलास होणार, बीड जिल्ह्याच्या वाघाची सर कुणाला येणार. पंकजा तुझ्यासाठी जीव होतय मुठ मुठ, तुझ्यासारखी वाघीण होणार नाही ग कुठ. पंकजा तुझ्यासाठी जीव होतय थोडा थोडा, जसा पाण्या ग मध्ये उरतो की ग मिठाचा खडा. पंकजा उकळी फुटती ही काळजाच्या मधून, डोंगर माळग आले माझ्या माझ्या राजाला शोधून. अकरा वर्षे झालं काळजात ग धडकी, वाट पाहती या साहेब तुमची आणखी जनता व लाडकी. किती काळजात धडकून दिली पर्यंत ग आले माझ्या माझ्या राजाला हुडकून. गरिबाचा वाली गेला, शेतकऱ्याचा कैवारी गेला, परळीचं भूषण गेलो, बीड जिल्ह्याची शहाण गेली, मराठवाड्याचा गेला नेता, शेतकऱ्याचा गेला पिता, बीड जिल्ह्याचं रत्न गेलं, तसं हे महाराष्ट्राचं नुकसान झालं. मुंडे साहेबांच्या आठवणी एक चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्या मनात राहतील आणि मुंडे साहेबासारखेच पंकजाचे सुद्धा एक शब्द आपल्या मनातच आहेत.
आपण पंकजाताईला साहेबाच्या रूपातच पाहताव की आपले पंकजाताई जे आहे ते आपले मुंडे साहेबच आहेत.
नक्कीच या होत्या घुगे मावशी यांनी त्यांच्या कविता त्याचबरोबर गाण्याच्या माध्यमातून जे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब आहेत त्यांच्या आठवणींना जे आहे ते उजाळा दिलेला आहे. प्रत्येक शब्दातून त्यांच्या ऐकण्यात आलं की मुंडे साहेब कशा प्रकारे होतं आणि विशेष म्हणजे त्यांचं जे माहेर होतं ते इंजेगाव नात्रा म्हणजे जे गोपीनाथ मुंडे साहेबांचं गाव होतं त्या गावच्या ह्या घुगे मावशी होत्या, त्यांच्याकडून आपण ते मुंडे साहेबांविषयीचे जे आहे ते गाणं ऐकलेलं आहे. नक्कीच आता या पुण्यतिथी त्या कार्यक्रमामध्ये कोणकोणते नेते उपस्थित राहतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कवरे.